नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आज महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. हे बघा, आता तुमच्यासाठी खुशखबरच म्हणायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हा रँक चांगल्यापैकी आहे, ओके, आणि ज्यांना असं वाटत होतं की कट ऑफ थोडा हाय जाईल, पण जर मी काल सकाळीसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला होता की हिंगोलीमध्ये सुद्धा एक GR आलेला आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजबद्दल, तो सुद्धा की त्यांची जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग अंडर कंस्ट्रक्शन आहे, तरीसुद्धा रेंटनी ते बिल्डिंग घेऊनसुद्धा मेडिकलचं जे प्रवेश प्रक्रिया आहे 2024-25साठी फर्स्ट इयर ते सुद्धा सुरळीत चालू करणार आहेत. हे बघा, आता इकडे बघू शकता आपण प्रस्तावना तुम्ही बघा या बाजूला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित 500 रुग्णखाटांचे रुग्णालय सुरू होणार आहे. बघा, म्हणजे हे जे हॉस्पिटल आहे 500 बेडचं हॉस्पिटल असेल. शासनाने संदर्भ 2 वरील दिनांक 14/7/2023 रोजीच्या शासन निर्णयाने मंजुरी प्रदान केली आहे. या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये सदरचे महाविद्यालयीन कार्यान्वित करण्याचा मानस आहे. सदर महाविद्यालय इमारतीचे बांधकाम, हे बघा इथे सुद्धा हाच उल्लेख केला आहे, इमारती बांधकाम पूर्ण होण्यास बराच कालावधी आहे, म्हणजे सेम इक्वल आहे. जसा मी सकाळी व्हिडिओ अपलोड केलेला होता त्यांचा सुद्धा, जसं हिंगोलीमध्ये सुद्धा कंस्ट्रक्शन अंडर कंस्ट्रक्शन होतं आणि त्यांना बराच वेळ लागत होता, पण मग आता जर बिल्डिंग कंप्लीट होईपर्यंत ते वेट करणार नाही आहेत. भाड्या तत्वावर एक दुसरी बिल्डिंग घेऊन सुद्धा त्यामध्ये हे ॲडमिशन फर्स्ट इयरला जे काही आहे मेडिकल कॉलेज हे स्टार्ट करणार आहेत. म्हणजे सरकारसुद्धा यांना गंभीर्याने घेत आहे आणि जे काही आहेत ॲडमिशन हे प्रवेश प्रक्रिया ही 2024-25ची ही चालू करेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही भीती होती, सर्वांनाच नाही आम्हाला सुद्धा असं वाटत होतं, जसं नाशिकचं मेडिकल कॉलेज येणार होतं पण कंस्ट्रक्शन रेडी नाही आहे. मग आता याच्यात आपल्याला असं लक्षात येते की जे गव्हर्नमेंट कॉलेज येणार आहेत पण अंडर कंस्ट्रक्शन जरी असतील तरीसुद्धा गव्हर्नमेंट यामध्ये कुठली तरी बाहेरची बिल्डिंग रेंटनी घेऊन आणि जोपर्यंत कंस्ट्रक्शन त्यांचं गव्हर्नमेंटचं कंस्ट्रक्शन पूर्ण होत नाही तोपर्यंत सुद्धा आपल्याला मेडिकल कॉलेजला प्रवेश हा यावर्षीच मिळेल, हा एवढं तर गंभीर्याने आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की 2024-25ला 13 ते 14 कॉलेज हे येणारच आहे, त्यामधले 10 ते 11 कॉलेज हे गव्हर्नमेंट आणि बाकीचे 2 ते 3 कॉलेज हे प्रायव्हेट आहेत 100%. याच्याहून लक्षात येते आपल्याला GRनुसार की 200% हे जे कॉलेज आहेत हे यावर्षी चालू होतील आणि कट ऑफमध्ये नक्कीच हा परिणाम होईल. तुम्हाला हा जर व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुम्हाला जर नवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अपडेट ही तुम्हाला मिळेल. आणि 13 ते 14 लाखामध्ये इंडियामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल हॉस्टेल विथ मेस, तरीसुद्धा आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.